प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र काँग्रेसकडून चंद्रकांत हंडोरे यांना राज्यसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलं आहे. काँग्रेसकडून राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत चंद्रकांत हंडोरे यांचं नाव आहे. दरम्यान चंद्रकांत हंडोरे यांचा गेल्या राज्यसभा निवडणुकीत पराभव झाला होता. याच मुद्द्यावरून काँग्रेसमध्ये मोठी खळबळ माजली होती. अशातच आता पुन्हा एकदा पक्षश्रेष्ठींनी चंद्रकांत हांडोरेंवर विश्वास दाखवत त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. चंद्रकांत हंडोरे आगामी राज्यसभा निवडणुकीत काँग्रेसचे महाराष्ट्रातून उमेदवार असतील. मात्र गेल्यावेळी याच निवडणुकीमुळे महाविकास आघाडीला गळती लागली होती. म्हणजे चंद्रकांत हंडोरे यांच्या पराभवामुळे अनेक समीकरणे बदलली होती. तरी काँग्रेसने पुन्हा एकदा त्यांनाच का संधी दिली जात आहे याबाबत अनेक तर्कवितर्क विणले जात आहेत. याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. काँग्रेसनं यंदा महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी एकच उमेदवार दिला आहे. याचाच अर्थ स्पष्ट होतोय की आता भाजपा आणि मित्र पक्षांकडून यंदा महाराष्ट्रासाठी 5 उमेदवार दिले जाऊ शकतात अशी चर्चा सुरू आहे. काँग्रेसच्या माजी हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी यांनी यावेळी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली असून त्या राज्यसभेच्या रिंगणात उतरल्या आहेत. काँग्रेसकडून राज्यसभेची यादी जाहीर करण्यात आली आहे. सोनिया गांधी राजस्थानमधून राज्यसभा निवडणूक लढवणार आहेत. काँग्रेसच्या माजी हंगामी अध्यक्षा राजस्थानमधून सोनिया गांधी, बिहारमधून अखिलेश सिंग, हिमाचलमधून अभिषेक मनु सिंघवी आणि महाराष्ट्रातून चंद्रकांत हंडोरे यांचं नाव काँग्रेसने जाहीर केलंय. दरम्यान 2022 मध्ये महाराष्ट्रात विधान परिषदेच्या निवडणुका महाराष्ट्रात झाल्या होत्या. त्यावेळी चंद्रकांत हंडोरे पहिल्या पसंतीचे उमेदवार असूनही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यामुळे महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठी खळबळ निर्माण झाली होती. महाविकास आघाडी राज्यसभेसाठी एकापेक्षा जास्त उमेदवार देण्याचा प्रयत्न करेल असं बोललं जात होतं. पण आता जे दिसतंय त्यानुसार काँग्रेसनं सावध पवित्रा घेतला असून चंद्रकांत हांडोरेंना उमेदवारी जाहीर केली आहे. पण अशा परिस्थितीतही राज्यात अनेक दिग्गज असताना हंडोरे यांना संधी दिली जात आहे. नेमकं कोण आहे हंडोरे? त्यांना उमेदवारी देण्यामागे काँग्रेसची राजकीय गणिते आहेत. काँग्रेसचा मुख्य जनाधार हा दलित, आदिवासी, मुस्लिम समाज राहिला आहे. 2014च्या निवडणुकीत हा जनाधार कमी झालेला दिसतो. काँग्रेसला त्यांचा पारंपरिक मतदार पुन्हा जोडून घ्यायचा आहे. हंडोरे हे मूळचे आंबेडकरी चळवळीतील लढवय्या कार्यकर्ते आहेत. दलित पॅन्थर, भारिप बहुजन महासंघ, रिपब्लिकन पक्ष ते congress असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. 1985 मध्ये मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून येऊन त्यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली. पुढे 1992, 1993 मध्ये आपले खास राजकीय कौशल्य वापरून मुंबईचे महापौर पदही मिळवले. पुढे कालांतराने ते काँग्रेसमध्ये दाखल झाले. 2014 मध्ये ते चेंबूर मतदारसंघातून निवडून आले आणि विलासराव देशमुख यांच्या मंडळात कॅबिनेट मंत्री झाले. सामाजिक न्याय मंत्री म्हणून त्यांनी अनेक धाडसी निर्णय घेतले होते. मंत्रिमंडळातही आक्रमक मंत्री म्हणून त्यांची चर्चा असायची. 2009 मध्ये ते दुसऱ्यांदा विधानसभेवर निवडून आले, परंतु त्यांना अंतर्गत स्पर्धेत मंत्रिपद मिळू शकले नाही. काँग्रेसमध्ये असूनही त्यांनी भीमशक्ती नावाचा आपला दबाव गट कायम तयार ठेवला. सध्या ते प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आहेत. एकंदरीतच त्यांचा राजकीय प्रवास प्रभावी आहेच, पण ते काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे जवळचे समजले जातात. त्यामुळे त्यांचं नाव पुढे आलं असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे अशोक चव्हाण भाजपात गेल्यानंतर त्यांच्या मागोमाग चंद्रकांत हंडोरे हेही जाऊ शकतात अशी चर्चा सुरू होती. अर्थात चंद्रकांत हंडोरे यांचा मुंबईत दबदबा आहे. ते भाजपात गेले असते तर काँग्रेसला मोठा फटका बसला असता. विशेष म्हणजे महानगरपालिकेवर त्यांचा जास्त प्रभाव पडला असता. त्यामुळे त्यांना राज्यसभेची संधी दिली गेली असावी. आपल्याला काय वाटतं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.